कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने शालेय अभ्यासक्रमातून मनुस्मृतीचे श्लोक आणणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध करण्यात आलाय आणि मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमातून वगळावेत या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. व्यक्ती व्यक्तीमध्ये भेदभाव दर्शवणारी व महिलांना तुच्छ मानणारे मनुस्मृतीचे दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते. आता भाजप सरकार पुन्हा एकदा देशात मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करीत आहे, तो आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. तसेच ज्यांच्या सहीने मसुदा प्रसिद्ध झालाय ते शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची हकालपट्टी करावी अशी मागणीही करण्यात आली.
ही दोन विचारांची लढाई आहे. या बाजूला आमचा पुरोगामी विचार आहे, त्या बाजूला प्रतिगामी विचार आहे. प्रतिगामी विचारामध्ये गेलेल्या नामदार भुजबळांनी याचं उत्तर चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे, तेच आमचं उत्तर.
महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर सार्वजनिक जीवनामध्ये कालबाह्य झालेली मनुस्मृती आणि त्याचा विचार हा लोकांच्या माथी मारण्याचा एक वाईट आणि अनिष्ट आणि दुष्ट प्रकार या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे. याच्या हरकती 3 तारखेपर्यंत नोंदवाव्यात अशा पद्धतीनं शासनानं निर्देश केलेले आहेत. आम्ही सर्व पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन आम्ही आता कलेक्टरना विनंती केली आहे की कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व तमाम जनतेचं प्रतिनिधित्व म्हणून आम्ही तुम्हाला ही हरकत नोंदवत आहेत. हा ग्रंथ या मनुस्मृतीचा कुठेही अभ्यासक्रमामध्ये व्यवहारामध्ये उपयोग होता कामा नये. जर झाला तर पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळलेली आहे, त्याची पुनरावृत्ती छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराची सर्व मंडळी करतील अशा पद्धतीचा एक इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. याच पद्धतीनं रविवारी सकाळी 11 वाजता आम्ही या मनुस्मृती हा ग्रंथ बुडवण्याचं काम करणार आहोत शिवाजी पुतळ्यापर्यंत. ही चळवळ आज सुरू झालेली आहे, पण जोपर्यंत हा विचार शासन लादण्याचा प्रकार थांबवत नाही तोपर्यंत ही चळवळ सुरू राहणार.